शिवाजीनगरच्या उपसरपंचपदी वनिता पवार यांची बिनविरोध निवड. शिवाजीनगर, तालुका कडेगाव येथील उपसरपंच अशोक पाटील यांनी आपल्या ठरल्या कार्यकालाप्रमाणे राजीनामा दिल्यानं उपसरपंच पदाची जागा रिक्त झाली होती. या जागेवरती वनिता पवार यांची बिनविरोध निवड करण्यात आली. शिवाजीनगर ग्रामपंचायतीत काँग्रेस पक्षाची एकहाती सत्ता असून उपसरपंच पदासाठी पक्षांतर्गत कार्यकाल ठरला असून आपल्या ठरल्या कार्यकालाप्रमाणे राजीनामा देत आहेत. काँग्रेस पक्षाच्या धडाडीच्या कार्यकर्त्या शिवाजीनगर ग्रामपंचायत सदस्या वनिता पवार वहिनी साहेब यांची उपसरपंचपदी निवड झाल्याबद्दल हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक लोकनियुक्त सरपंच आणि ग्रामपंचायत सदस्य, शिवाजीनगर सर्व सेवा सहकारी सोसायटी लिमिटेड, शिवाजीनगर, काँग्रेस प्रेमी कार्यकर्ते, समस्त ग्रामस्थ, शिवाजीनगर, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली. लोकनियुक्त सरपंच संतोष करांडे यांच्या अध्यक्षतेखाली ही निवडणूक प्रक्रिया शांततेत व यशस्वीपणे पार पडली. उपसरपंच वनिता पवार यांच्या निवडीनंतर काँग्रेस कार्यकर्त्यांनी जल्लोष केला, तर त्यांचा सत्कार करून त्यांना पुढील कार्यास शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी लोकनियुक्त सरपंच संतोष करांडे बोलताना म्हणाले की सर्वांना घेऊन सर्वसमावेशक कार्य केलं जाईल. आपला परका असा कोणताही भेदभाव न करता सर्वांच्या अडचणी सोडवण्याचं काम केलं जाईल. जास्तीत जास्त निधी गावात आणून गावच्या विकासासाठी भर देण्यावर आमचा प्रयत्न राहील. यासाठी सर्वांचं सहकार्य असणं अपेक्षित आहे. या कार्यक्रमावेळी लोकनियुक्त सरपंच संतोष करांडे, माजी उपसरपंच अशोक पाटील, हसीना मुलानी, कविता भोसले, विजय कांबळे, ग्रामसेवक कोयल मंडले, चेअरमन अधिकराव वेताळ, चेअरमन अंकुश साळुंखे, संग्राम महाडिक, आबासो पाटील, कृष्णात भोसले, महादेव मांडवे, युवा नेते सचिन वेताळ, संचालक प्रशांत मांडवे, गीतेश मोरे, संजय मांडवे, इमाम मुलानी, पप्पू मुलानी, सचिन पवार, सुरेश पवार, जनार्दन साळुंखे, लक्ष्मण इंगळे, जाकीर मुलानी, अधिकराव पवार, जितेंद्र पवार, मोहन कुंभार, हनुमंत जाधव, प्रकाश मोरे, आकाश पवार यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते. आपला जिल्हा आपली power, power Marathi news network, Shivraj Mohite, एकच नजर चौफेर खबर, power Marathi news.
आज शिवाजीनगर ग्रामपंचायतमध्ये उपसरपंच पदाची निवडणूक लागली होती. पूर्वीचे उपसरपंच अशोक पांडुरंग पाटील यांनी राजीनामा दिल्यामुळं नवीन उपसरपंच ठिकाणी उपस्थित राहिले आणि या प्रक्रियेमध्ये दोन सदस्यांनी अर्ज भरलेले होते. वनिता अरुण पवार आणि विजय रामचंद्र कांबळे या दोन्ही उमेदवारांनी अर्ज भरलेले होते, परंतु दोन्हीही उमेदवार आपल्या शिवाजीनगर ग्रामपंचायतीचे एकाच गटाचे आम्ही असल्यामुळे आमच्यात समझोता करून आम्ही विजय कांबळे, विजय रामचंद्र कांबळे यांनी मोठ्या मनाने अर्ज माघारी घेतलेला आहे आणि माघारी घेऊन त्यांनी अर्ज माघारी घेतल्यामुळे असणारा उमेदवार एकच वनिता अरुण पवार यांचा अर्ज राहिल्यामुळे त्यांना आपण उपसरपंच म्हणून घोषित केलेलं आहे आणि आजपासून नवीन पदभार वनिता अरुण पवार उपसरपंच म्हणून घेतील अशी मी सगळ्यांच्या साक्षीनं जाहीर करत आहोत.